बापरे, एवढी सीताफळं! एक दोन तीन चार, अरे नंबर हुकला माझा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा, सोळा सीताफळ.
सोळा आहे, सोळा आहे.
सोळाच येते ना?
हम्म.
चार आणि चार आठ आणि चार बारा तेरा चौदा पंधरा सोळा. बघा ही सीताफळ जी आहे ती ना, ही आमच्या रानातली येते. तुम्ही चक्कूची पट्टी बघितली असेल की, त्या चक्कूच्या पट्टीच्या कोपऱ्यात सीताफळचं झाड आहे. चांगली आहे बघा. एवढी काय म्हणजे कच्चीच आहे ती अजून. आता ह्याला काय करायचं?
डोळा आलेला पिकू घालाय
आता पिकू घालायची, कशी घालायची पिकू? कशात घालायची?
तेव्हा सुते कापड.
स्वतः कापडात. <laughs> आईकडे कॅमेरा केला ना, आई जरा थोडं दबकते.
हम्म.
<laughs> आता कसं कसं त्याला पिकवायची कशी सीताफळ?
सुते कापड ठेवायचं पिशवीमध्ये.
पिशवीमध्ये सुद्धा कापडात ठेवायचं आणि मग चार पाच दिवसानं मग खायला मिळते ते.
हम्म. हम्म. डोळा आलेले
आता आमच्या चक्कूच्या पट्टीला त्या बरडाच्या रानात चक्कूचं होतं का झाडं, तर ते चक्कूच्या पट्टीमध्ये काय
सीताफळ.
ही जरा थोडं कसं दिसायला लागले, ही कच्चं आहे, हे थोडं आता डोळा आलेलं कसं ओळखायचं याला?
हम्म. डोळा आलेले ते काय पिवळसर पिवळसर ते काय पिवळं पिवळं आत.
कुठलं हे पिवळं आहे बघा, हे पिवळं.
हम्म.
थांबा जरा फोकस होऊ द्या, जरा दिसते.
लगेच पिकते ते पिकते ते लगेच.
एक मिनटं फोकस करतो जरा, तुम्हाला चांगल्यामध्ये दिसते बघा.
हो हो.
ही दिसते का?
हम्म. हम्म.
ही डोळा आलेलं कोणचं हे असं.
हम्म.
हम्म, हे आता तिथं चक्कूची पट्टी मागच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्ही, रानातल्या व्हिडिओमध्ये चक्कूची पट्टी आहे ना, तिथं सीताफळाचं झाड आहे. आणि आमच्या तिथं चक्कूला पण का नाही लय चक्कू लागत होतं पहिलं, पाचशे हजार एवढं चक्कू लागायचं. मग आमचं वडील काय करायचं, तिथनं चक्कू आणायचो आम्ही, चक्कू आणायचं घरी आणायचं आणि ती गुलाबी काहीतरी औषध होतं नाही का, गुलाबी औषध होतं, तर त्या गुलाबी औषधमध्ये काय करायचं, चक्कू फक्त लगेच असं भिजवून बुडवून काढायचं आणि पोत्यामध्ये ठेवलं की चार पाच दिवसानं चक्कू बरोबर, चार पाच दिवस कुठलं, एका दिवसात सकाळी आज रात्री भिजू घातलं की सकाळी लगेच काय व्हायचं, लगेच पिकायचं. त्याचं काय म्हणजे साईड इफेक्ट काय नव्हतं. ते त्या औषधाचं दुकान असतं बघा, त्याच्यातनं ती बाटल्या मिळायच्या. परत परत बंद केलं आम्ही. आता काय चक्कू जास्त लागेना, ते जळाल्यामुळं का नाही जरा खराब झाले आणि पाऊस पण नव्हता. आता मी गेलो नाही रानात, बघितलं नाही. तेव्हा रानात जायला आता परत तेव्हा मी दाखवल चक्कूची काय अवस्था आहे. पण चक्कू चांगलं लागतं का, चक्कू खाण्यासारखं लय गोड चक्कू आहे. तर परत मग असंच आणून चक्कू आणायचं आणि पोत्यामध्ये असल्या रक्त असतं पोतं, त्याच्यात पिकू घालायचं आणि मग खायचं. तर असं जे आहे सीताफळ ना, आता आज ब बघितलं होतं मी सीताफळ त्या दिवशी बघितलेलं झाड पण मला माहीत नव्हतं. आता आई काय केलं, रानातनं जाऊन आले हो का, बसले दमून, उपास आहे तरी जाऊन आले रानातनं, आहे का नाही? <laughs> नुसतं मान आलं होते. आता ही सीताफळ पिकू घालायची आणि हे तुम्हाला पण खायला मी खातो आणि तुम्ही पण या खायला. कधी तर आला इकडं सोलापूर जिल्ह्यात तर या माझ्या घरी आणि घेऊन जावा सीताफळं. <laughs> चक्कू लागलं तुम्हाला नक्की सांगेल. कोणी माझे सबस्क्रायबर असतील माझ्या जिल्ह्यातले, नक्की मला या घरी भेट घ्या आणि फ्रीमध्ये तुम्ही चक्कू घेऊन जावा, काय अडचण नाही.
पेरू पण पेरू पण लागले.
पेरू पण आहे, त्या दिवशी बघितलं ना तुम्ही पेरू, हा पेरू पण लागले ते बघा. म्हणजे फळं जी सगळी आमच्या आईनं फळं लावलेली ती खायला, लेकरं मोठी झाली खायला मिळते. त्यामुळं तुम्ही पण आपल्या घरात, घराच्या पाठीमागं जिथं जागा असेल तिथं रानात सगळी फळं. आता काय काय लावलं आहे मी, चक्कू लावला आहे, सीताफळ आहे, पेरू आहे, चिंचेचं झाड आहे, अजून आंब्याचं लावलं होतं पण आंबं काय एवढं फुटलं नाही झाड, खराब झाड लागलं. लिंबूची बाग आम्ही लावली होती, ती पण फेल गेली. त्या माणसानं काय केलं, फसवलं आणि ती वाढत झाली नाही. किती दहा वर्ष झालं त्याचं अजून त्याला फळच लागलं नाही. तशी आहे ती लिंबूची झाडं, ती पण दाखवल मी कधी तर. असू द्या, आता आणले ते सीताफळं, आता ह्याला पिकू घालायचं आणि परत खायचं. तर आवडलं ना तुम्हाला चक्कू, चक्कू नाही सीताफळ आहे. भेटूया परत आपण, बाय बाय.